ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
धार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी महाविकास आघाडी माझ्या शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाविकास आघाडीचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचार फेरीला उपस्थित असलेल्या आमचा सर्वांचं दैवत आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाविकास आघाडीचा भक्कम अशा प्रकारचा मजबूत असा आधार आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब, निष्ठावंत माझ्यासारखा कसा असावा हे जर कोणाकडे पाहिलं तर विक्रमसिंग पाटणकरांकडे पाहिलं जातं. ज्यांनी निष्ठावंत म्हणून कायम पवारसाहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं ते विक्रमसिंग पाटणकर साहेब. आणि शेलार मामा कसा असावा ते श्रीनिवास पाटलांकडे पाहिल्यानंतर पाहायला मिळतं. ते आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते आणि माझ्या प्रचाराची प्रमुख भूमिका जे निभावत आहेत, एक पाटील गेला तरी दुसरा पाटील माझ्या मागं उभा आहे ते बाळासाहेब पाटील. त्याचबरोबर सत्यजित पाटणकर, आमचे अध्यक्ष सुनील माने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दीपक पवार, हर्षजी कदम, शिवसेनेचे नेते अश्विनीताई महांगडे खास प्रचारासाठी आले आहेत. आदरणीय भारतजी पाटणकर साहेब, वर्षाताई देशपांडे, बरीच नावं आहेत. मी क्षमा मागतो कारण साहेबांना 5 वाजता जायचं आहे. नावं एवढी आहेत, नेते गेले तरी नावामधले कार्यकर्ते प्रामाणिक आहेत, नेते प्रामाणिक आहेत. ते व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी, माझ्या पत्रकार मित्रांनो, साहेब मला वाटतं की 1.5 दिवसाची पाटणकरांनी सांगितलेली सभा पहिले 29 तारीख ठरली होती, अचानक तुमचा निरोप आला आणि 27 तारीख ठरली, 30 तारीख होती आणि 27 तारखेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेली आजपर्यंतची सर्वात ऐतिहासिक सभा या पाटणला होती आहे. आणि हा अंडर करंट आहे, हा एवढा मोठा आहे की महायुतीला हा करंट लागल्यानंतर ह्यांचा उमेदवार त्या करंटने शॉक लागल्याशिवाय राहणार नाही असा मी या ठिकाणी उल्लेख करतो. मी फार वेळ बोलणार नाही, साहेब दिल्लीतलं बोलतील, मी गल्लीतलं बोलतो. साहेब आपण उमेदवारी मला दिली, खरं म्हटलं तर या सर्वांनी माझी शिफारस केली. आम्ही राज्यात बरं बोलवत होतो, श्रीनिवास पाटलांनी लढावं म्हणून मी फार आग्रह करत होतो. साहेब बोलले की नाही लढत. शेवटी साहेबांनी सांगितलं शशिकांत लढावं लागेल. मी तर बोललो साहेबांसाठी काय पण, आणि साहेबांनी सांगितल्यानंतर मी कुठेही काही करू शकतो याची प्रतीती गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला आहे. साहेब ह्या लढाईला मी निमित्त आहे. आपण माझी उमेदवारी जाहीर केली, आम्ही सगळेजण 12 तारखेला चव्हाण साहेबांच्या समाधीवर जात असताना प्रचंड उत्साह होता. आपण 15 तारखेला आपण आला, बाबा आणि आपण सगळेजण होता. 15 तारखेला जी एक रॅली झाली साहेब, 2 दिवसामध्ये प्रचंड उत्साहामध्ये लोक आली. पोलिसांनी 4-4 किलोमीटर गाड्या अडवल्यानंतर तो उत्साह होता लोकांचा उन्हामध्ये, तो पाहिला आणि तेव्हापासून हा लोकांचा असलेला प्रतिसाद प्रचंड प्रमाणात जिल्ह्याला पाहायला मिळाला. आणि आज त्याची पहिली सभा होत असताना प्रचिती या पाटणच्या ऐतिहासिक मना या ठिकाणी सभेमध्ये होते. आज सुद्धा स्क्रीन लावलेली आहे. तर वातावरण चांगलं झालं. निवडणुकीला जो काही रोष या जनतेच्या मनामध्ये होता, राज्याच्या आणि देशाच्या कारभाराबद्दल जो काही मनामध्ये लोकांच्या मनामध्ये राग होता, तो या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये वाड्यावस्त्यामध्ये फिरताना पाहायला मिळतो. नव्हे तर या तरुणांनी ज्या पद्धतीने निवडणूक हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतला, उत्साहामध्ये असलेल्या सर्व मंडळींनी या असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारामध्ये आघाडी घेतली. लग्नामध्ये असो, यात्रेमध्ये असो किंवा सभेला असो, लोकांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर सामान्य कार्यकर्ता सुद्धा गादीच्या असलेल्या, काल कोणतरी म्हणाल मान छत्रपतीच्या गादीला पण मत तुतारीला. वस्तुस्थिती आहे, आम्ही मान ठेवला, या माझ्या नेत्यांनी ठेवला. छत्रपतींचा असलेला हा आदर ठेवून या महाराष्ट्रामध्ये एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा खासदार आपणच केला. असं काय झालं होतं की 6 महिन्यानंतर पक्ष सोडून जाण्याच्या बाबतीमधला निर्णय घेण्यात आला? गद्दारी आम्ही केली नाही, गद्दारी आपण केलेल्या या लोकांनी दिलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण केला. सांगितलं जातं. माझा एक प्रश्न फक्त आज आहे, मागच्या वेळेला जलपूजन करताना आपण होता, छत्रपतीचा स्मारक उभा करताना 5 वर्षात एकदा तरी पंतप्रधानांना म्हणायचं होतं त्या छत्रपतीच्या स्मारकाचं काय झालं, तर आम्ही छत्रपतीच्या गादीचा मान ठेवला असता. असो, परत बोलता भ्रष्टाचाराबाबतीत. भ्रष्टाचाराबाबतीमध्ये माझा एकाने विचारलं, औद्योगिक क्षेत्राने इथं इंडस्ट्री का वाढत नाही? बोला न वाढण्याचा कारण मला विचारण्यापेक्षा जे काही इथून सोडून गेले त्यांनाच विचारा. त्यामुळे जास्त काय मी बोलत नाही. साहेब, काल मला रात्री नोटीस आली आणि नोटीसमध्ये मला माझ्यावर एक गुन्हा अगोदर दाखल झाला. मी तुमची शपथ घेऊन सांगतो, मी खोटं बोलणार नाही. जो गुन्हा, जी घटना तांत्रिकदृष्ट्या दाखवण्याचा प्रयत्न करताय साहेब, काही झालं तरी हरेल. हे आत्ताच नाही, गेल्या 5-6 महिन्यापासून माझ्यावर दबाव चाललेला आहे, साहेबांना कल्पना आहे. पण ज्या नेत्यामुळे इथं कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांचे आणि शिवराव पाटलांचे आमचे अध्यक्ष इथं आहे, गुलाबराव जगताप बाहेर आहेत, बाकीच्यांनी काय माझ्याबद्दल वक्तव्य केले मी त्याला महत्त्व देत नाही. पण पाटण खोऱ्यामध्ये असलेला माथाडी कामगार सुद्धा मनापासून माहिती आहे त्याला. रात्रंदिवस मेहनत केली. ज्या ज्या वेळा या संघटनेला शिवराव पाटील गेले, अण्णासाहेब पाटील गेले, हा माझा नेता तिथं एका मिनिटामध्ये हजर होत होता. हो. एका इमारतीचं उद्घाटन व्हायला चव्हाण साहेब येत नाही म्हटलं, अण्णासाहेब पाटलांनी सांगितलं होतं मी त्या ठिकाणी आपलं कमी जास्त करेन, तर दिल्लीवरून खास विमान येणारे यशवंतराव चव्हाण आणि माथाडीच्या अडचणीला आमच्यावर कृपाछत्र देणारा शरद पवार, ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू, त्याचा अभिमानाने आम्हाला लग करावं लागेल ना. आम्ही सत्तेच्या लाचार नाही.
ज्या नेत्याच्या घडीमध्ये बोललो, एक माथाडी कामगारचा मुलगा 5 वेळा 4 वेळा आमदार झालोय, पडल्यानंतर 7व्या दिवशी बोलून मला बोलून सांगितलं तुला मी परत आमदार करतोय. ज्या नेत्याने मला इतकं मोठं केलं त्या नेत्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका असताना निष्ठावंत असण्याचा परिणाम काय होतं? मी जनतेमध्ये जातो तेव्हा जनता बघते. मी गद्दार झालो असतो तर मला मान खाली घालून जावं लागले असते. अभिमानाने फिरताना लोक माझा स्वागत एवढ्यासाठी करतो, या निष्ठावंत मावळा आला आणि मला ते असलेलं प्रशस्तीपत्रक भूषणावं आहे. म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगणार आहे, एक केस, 2 केस, अजून किती केसेस टाकायचे टाका, मी लढायला कधी घाबरत नाही आणि तुमच्या दबावापुढे मी कधी झुकणार नाही. मरेपर्यंत शरद पवारांची साथ सोडणार हा शब्द माझा तुमच्या साक्षीने आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, काय उद्या होईल ते होईल, पण सगळेजण शरद पवार बना, सगळेजण राहुल गांधी बना, सगळेजण उद्धव ठाकरे बना, सगळेजण शशिकांत शिंदे बना. निवडणूक अशी ऐतिहासिक करून दाखवू की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चव्हाण साहेबांच्या भूमीने इतिहास घडवला आणि या असलेल्या भूमीने सर्वात जास्त मताने महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून दिला. इतिहास करण्याची भूमिका करा. मी रोजच तुमच्याबरोबर बोलतोय. अजून काय काय समोरून मी ठरवलं होतं सरळ जायचं, कोणाला बोलायचं नाही. माझा पिंड तसा तसाच आहे, सहनही होत नाही, सांगता येत नाही म्हटल्यानंतर मग बोलावं लागतं. पण आज माझा नेता इथं आलेला आहे. काही लोक म्हणतात 4-4 5-5 सभा घ्यावा लागला, तुमच्यासाठी पण आम्ही घेतले ना. तुम्ही प्रचार कमी करत होता, मीच प्रचार जास्त करायचो असं. पण तुतारी विसरू नका हो. आज फार मोठ्या संख्येने आली. हे बदलाचं क्रांती आहे, ही क्रांती आहे, ही क्रांती आहे. आणि ही क्रांती 100% नुसत्या सातारा जिल्ह्यात नाही, ते महाराष्ट्रामध्ये, आणि महाराष्ट्रामध्ये घडवण्याची ताकद ह्या माझ्या नेत्यांनी दाखवून दिलेली आहे. 10-10 15-15 सभा रोज हा माझा नेता पुरोगामी विचार जिवंत राहायला पाहिजे, छत्रपतींचा महाराष्ट्र जिवंत राहायला म्हणून करतायत. बाबा तुमचा मनापासून आभार व्यक्त करेन. बाळासाहेब आहेत, सगळे आहेत शिवसेनेचे आमचे नेते. तर कधी नव्हती एवढी की आता या महाविकास आघाडीच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये झालेले आहे. सगळे जर मनापासून काम करतायत आणि अशा पद्धतीने खालच्या लोकांनी जर मनापासून काम केलं ना तर कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटणचं लीड हे सातारा लोकसभेच्या उमेदवाराचा विजय निश्चित करेल याचा मला विश्वास आहे. त्यामुळे आता कराडच्या फेऱ्या बऱ्याच लोकांच्या वाढलेल्या आहेत, पण लोक काय सापडत नाही. कोणाला विचारा, चॅनलवर जातात, कोणाला देणार, ते बोलतात तुतारीला देणार.
कधी नव्हती. आम्ही तर वटवृक्ष मागत होतो, आम्ही असं बसलो होतो तेव्हा साहेबांच्या वटवृक्ष घ्यायचा, शिट्टी घ्यायची, कब्बशी. निवडणूक आयोग पण चांगला होता, म्हणजे बाकीच्या वेळेला नसतो, आता झाला चांगला. काल ट्रम्पेटला पण तुतारी नाव देऊन टाकलं. फक्त चंद्रचूडवर आत्ता विश्वास आहे. तेच बोलले, मतदान करताना नीट विचार करून मतदान करा. म्हणजे त्यांना सुद्धा चिंता आहे, फक्त न्यायाधीशाला आहे, सरन्यायाधीशाला, तेवढाच एक आशेचा किरण. आणि त्यांनी ते चिन्ह दिलं आम्हाला, नाही तर आमची सर्वांची परिस्थिती पाकिस्तानच्या निवडणुकीसारखी झाली असती. पण साहेबांचा एवढे चातुर्य होतं की त्यांनी कोर्टातच अर्ज केला आणि मग निवडणूक आयोगाने पण आहे देवते तुतारी दिली. साहेब कुठे जावं तिथं लगेच सगळे तर आम्हाला बघितलं की तुतारी घेऊनच येत आहेत. एवढी तुतारी प्रसिद्ध झालेली आहे. काल साताऱ्यामध्ये कॉलर उडवली होती, आज तुतारी वाजवत आहे. आमचा नेता आहे हो, आणि असा नेत्याचा आपण कार्य करतोय त्याचं भाग्य आहे. इतिहास महाराष्ट्रात घडवेल. हे 400 पार 400 पार 400 पार जायचं स्वप्न आहे ना, एकच त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं त्यांचं आहे. सगळीकडं आघाड्या युत्या त्यांच्या तुटत चाललेल्या आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये 40 होईल का म्हणून पक्ष फोडले, नेते फोडले, चिन्ह फोडले, तरी सुद्धा रिपोर्ट ग्राउंड रिपोर्टचा चांगला येत नाही. आणि त्यांना माहिती आहे, काही लोक म्हणायचे पवार साहेबांच्या करंगळीला घेऊन आम्ही राजकारणात आलो, पण त्यांना कळलं नाही गुरुच्या करंगळीला जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा गुरु तुम्हाला चितपट करेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, आमची आजची लढाई तत्वाची असली तरी माझ्या नेत्यासाठी आहे. एक इतिहास करून दाखव, असा इतिहास करून दाखव की कोणतरी बोलतं EVM button, EVM button, काहीतरी गडबड होते. एवढं बटन आपलं तुतारीचं दाबलं गेलं पाहिजे की EVM मशीनसुद्धा बिघडली नाही पाहिजे. ती बोलली तुतारीच पाहिजे. एवढीच विनंती करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. इतक्या मोठ्या संख्येने आलेल्या आहेत, पण शब्द देतो साहेबांच्या आणि सगळ्यांच्या साक्षीने, महाविकास आघाडीचा खासदार म्हणून प्रामाणिक राहील. पण एक चांगल्या प्रकारचा चव्हाण साहेबांच्या, प्रमिला काकींच्या, श्रीनिवास पाटलांच्या, पृथ्वीराज बाबांनी ज्या पद्धतीने या लोकसभाचा नेतृत्व केलं, साहेबांच्या साक्षीने सांगतो. मगाशी पटणकर साहेब बोलले, भारत पटणकर बच्चूदादा बोलले की लढणारा खासदार असावा पाहिजे. कदाचित उद्या मला विश्वास आहे केंद्रामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार, राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार येणार आहे. त्यामुळे आंदोलन करण्याची परिस्थिती राहणार नाही. पण तुम्हाला एक शब्द देऊन जातो, उमेदवार कसा असावा अशा प्रकारचं ज्यावेळेला तुलना होते तर अनेक लोक बोलतात उमेदवार आम्हाला भेटणार असावा.
आणि उमेदवार आम्हाला भेटताना आम्हाला त्याप्रमाणे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आम्हाला निधी देण्यासाठी असावा. या असलेल्या भूमीच्या खासदार म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, अशा प्रकारचं काम करून दाखवेल की साताराचा खासदार दिल्लीमध्ये निश्चितपणाने काम करण्यासाठी वरचढ ठरला, हा संदेश देण्याचा प्रयत्न मी करेल, एवढीच विनंती करतो. आणि आजपासून 7 तारखेपर्यंत अजिबात आराम करायचा नाही, प्रत्येकाला समजून सांगायचं लोक आपल्या बरोबर आहे, फक्त एकच झालं पाहिजे, साताऱ्याची तुतारी ही दिल्लीत मताधिक्याने वाजली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता जोशामध्ये सुरू आहे आणि पाटणच्या या भूमीमध्ये आपले उमेदवार शशिकांत शिंदे साहेबांच्यासाठी ही सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. या निवडणुकीचे मुद्दे हे देशाच्या बाबतीमध्ये 10 वर्षापूर्वी आपण पाहिला असेल की 10 वर्षापूर्वी एक महिला यायची आणि ते स्वयंपाक करताना म्हणायची की एवढा धूर आहे, मला या ठिकाणी त्रास होतो, गॅस महाग आहे. 300 325 रुपयाचा गॅस वाढत वाढत 1100 रुपयेपर्यंत गेला. निवडणूक आली म्हणून 100 रुपये कमी केला, परंतु त्या काळापेक्षा 3 पटीने किंमत त्या ठिकाणी जास्त आहे. परदेशातला काळा पैसा आम्ही घेऊन येणार, अच्छे दिन येणार, बऱ्याच जणांना वाटलं, बरेच मंडळी स्वतःचं खातं चेक करायला लागले, 15 लाख येतील, 15 लाख काय त्या ठिकाणी आले नाहीत. असे अनेक प्रकारचे जुमले या निवडणुकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी करण्यात आले. आणि त्याच्यापेक्षा वाईट की या देशाला स्वातंत्र्य काँग्रेसच्या विचारातून मिळालं. ज्या नेत्याने यासाठी प्रयत्न केला त्यांच्याबद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलं आणि देशाचा इतिहास पुसण्याची भूमिका सुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आली. या 10 वर्षामध्ये आपल्याला काय मिळालं? आपण बहुतांशी मंडळी सर्व शेतकरी आहोत. एखाद्या शेतकऱ्यानं जर 1 लाख रुपयाचं खत घेतलं त्याला 18% GST, कीटकनाशकं घेतली, तणनाशक घेतली 23% GST. जरा परिस्थिती बरी आली, घर बांधायला निघालो, स्टीलसाठी 5% GST, सिमेंटसाठी 5% GST, असे अनेक प्रकारचे कर हे आपल्याकडून त्या ठिकाणी घेतले गेले. आणि मिळालं काय तर 6,000 रुपये आपल्याला परत मिळाले आणि सांगण्यात आलं की हे पैसे केंद्र सरकारनं तुम्हाला दिलेले आहेत. आपलंच घेतलं ना आपल्याला दिलं. जुनी एक म्हण आहे, आपलं आमचंच आम्हाला खटपट तुम्हाला, किमान जेवढं घेतलं तेवढं तरी द्यायला पाहिजे ना. आणि अशा प्रकारचं राज्य या देशामध्ये सुरू असताना अनेक पक्ष फोडण्याची भूमिका या देशामध्ये घेण्यात आली. या राज्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी पक्ष सोडून त्या ठिकाणी गेले आणि ते गेल्यानंतर तिथं सरकार सुरू होतं.
बहुमत होतं, लोकशाहीमध्ये बहुमताला त्या ठिकाणी महत्त्व आहे, पण एवढं असताना सुद्धा आपला पक्ष फोडण्यात आला. 25 जूनला भोपाळला भाषण केलं की 70,000 कोटीचा घोटाळा झालेला आहे, राज्य बँकेमध्ये घोटाळा झाला आहे आणि 7 दिवसामध्ये 2 जुलैला अनेकांचा शपथविधी त्या ठिकाणी झाला. हे कशाचं लक्षण आहे? देशामध्ये सर्वे केल्यानंतर असं लक्षात येतंय की आज उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रमाणामध्ये सीट्स मिळाल्या काँग्रेसला त्या प्रमाणात मिळू शकत नाहीत, राजस्थानमध्ये मिळत नाहीत, दक्षिणेचा विषय तर सोडून द्या. आपल्याही राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्माण झालंय आणि त्यासाठी म्हणून सातत्यानं या ठिकाणी अशा प्रकारची कामंही केली जात आहेत. या परिसरामध्ये देशसेवा करावी अशी अनेकांची भावना असते. 17 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर आपण निवृत्त होऊन घरी येतो, पेन्शन घेतो, कुठं तर नोकरी करतो आणि त्या माध्यमातून आपली मुलं चांगल्या प्रकारच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. या मंडळींनी काय केलं तर अग्निवीर नावाची एक त्या ठिकाणी योजना काढली. नाव असं द्यायचं की एखादं वेगळं वाटलं पाहिजे, तुम्ही अग्निवीर आहात. अरे अग्निवीर त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिल्या वर्षी परेड, दुसऱ्या वर्षी शस्त्राची माहिती, तिसऱ्या वर्षी ड्युटी, चौथ्या वर्षी पुन्हा घरी, पुन्हा पुढं काय, अशा प्रकारचे अनेक जुमले या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाले. पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्व घटकाला न्याय देण्याची साहेबांची भूमिका असती. साखर उद्योगाला विशेषतः त्यांचं पाठबळ असतं आणि त्याहीपेक्षा शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे माथाडीसाठी झटणारा एक नेता, ही माणसं डोंगरातून त्या ठिकाणी जाणारी, पुण्या मुंबईमध्ये कष्ट करणारी लोकांना सन्मान देण्याचं काम करणारं काम आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं आहे. आणि आज आपले जे उमेदवार आहेत ते माथाडी कामगार झाले आहेत. त्यांचा मूळचा जावली महाबळेश्वरचा संबंध, तिथं त्यांनी आमदार म्हणून काम पाहिलं आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 10 वर्ष आमदार म्हणून काम पाहिलेलं आहे, त्याही भागाचा संबंध आलेला आहे. आणि आपल्या डोंगरी भागामध्ये, कराड तालुक्याच्या डोंगरी भागामध्ये सुद्धा प्रत्येक मुंबईकराला वाटतो हा माणूस माझा आहे. आणि मी शशिकांत शिंदे साहेबांच्या वतीनं त्यांनी खात्री दिल्या तरी सुद्धा मी त्यांच्यावर काम करतोय. मी तुम्हाला खात्री देतो की आपण त्यांना जर लोकसभेमध्ये संधी दिली तर शासनाच्या, केंद्र सरकारच्या योजना, त्याचा निधी आपल्या सर्व भागाला समान वाटपामध्ये दिला जाईल. आपल्यामध्ये काही प्रश्न असतील, आपले सुखदुःख असतील, आपले सभा समारंभ असतील, त्यासाठी शशिकांत शिंदे साहेब निश्चित त्या ठिकाणी वेळ देतील अशा प्रकारची खात्री किंवा विश्वाससुद्धा या निमित्ताने देतो. आपलं चिन्ह हे नवीन आहे आणि हे चिन्ह आपलं आहे तुतारी वाजवणारा माणूस. आता आयोगानं काय केलं त्या खोलात आपल्याला जायचं नाही. मतदान केंद्रामध्ये आपण गेल्यानंतर 2 EVM machine त्या ठिकाणी आहेत. पहिल्या EVM मशीनवर 3 नंबरला नाव आहे शशिकांत जयवंतराव शिंदे, त्याच्या पुढे त्यांचा फोटो आहे.
आणि त्या फोटोच्या शेजारी त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे. त्याच्या पुढचं बटन दाबून आपण शशिकांत शिंदे साहेबांना या चव्हाण साहेबांच्या विचाराच्या मतदारसंघामध्ये, या चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामधून लोकसभेमध्ये काम करायची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती या निमित्तानं या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण मोठ्या उत्साहानं आलात. आपल्याला सत्यजित दादांनी सांगितलं त्याप्रमाणे घरोघरी जाऊन हा प्रचार मोठ्या प्रमाणात करायचा आहे. मतदानाची वेळ सुरुवातीला 7:30 ते 5:30 होती, आता आयोगाच्या लक्षात आल्यानंतर सकाळी 7 ते संध्याकाळी 6 केली. त्यामुळे त्या वेळेमध्ये मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. डोंगराचे आपले अनेक प्रश्न आहेत, डोंगरदऱ्याचे प्रश्न ते सोडवण्यासाठी सर्वच आम्ही कटिबद्ध अशा प्रकारची खात्री सुद्धा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंडिया आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचाराच्या जाहीर सभेकरता आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता खास पाटणला आलेले देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, अत्यंत ऐतिहासिक अशी ही निवडणूक होत आहे. पहिल्यांदाच आज महाराष्ट्रामध्ये 6 वेगवेगळे पक्ष एकमेकांविरुद्ध ठाकलेले आहेत. दोन मोठे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कट कारस्थान करून, खोक्याचं राजकारण करून, ED CBIचा दबाव टाकून, काहींना आमिष देऊन हे दोन पक्ष फोडले. आणि या बिचाऱ्यांना वाटतंय की आमदार आमच्याकडे आले तर त्या आमदारांना निवडून दिलेले मतदार आपोआप आपल्याकडे येतील, तर तसं घडणार नाही. या निवडणुकीमध्ये नेते कुठे आहेत आणि आमदार कुठे आहेत याचा निर्णय होणार आहे. म्हणून ही महत्त्वाची निवडणूक आहे. एवढंच नाही तर या निवडणुकीमध्ये या देशामध्ये आपली राज्यघटना, आपलं संविधान हे शिल्लक राहणार आहे की नाही, देशात लोकशाही राहणार आहे की नाही, पुन्हा निवडणुका होणार आहेत की नाही, याचा फैसला होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक माझे मंत्री मला सांगतात की काय काळजी करू नका, विरोधी उमेदवार आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेसने 3दा खासदार म्हणून पाठवलं, एकदाही आम्हाला भेटायला कधी परत आला नाही.
आम्ही इथं काही मतं देणार नाही, पण कृपा करून बेसावध राहू नका. या निवडणुकीमध्ये एका बाजूला आम्ही दोघं आमदार आहे, मी आणि बाळासाहेब, आणि तिकडे 4 आमदार आहेत. त्यांच्याकडे पालकमंत्री पद आहे, त्या पदाचा वापर गैरवापर तुम्ही रोज बघताय. आणि एवढंच नाही तर सबंध एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार सरकार, त्या सरकारच्या विरोधात आपल्याला लढायचंय. आणि तेव्हा बेसावध राहून चालणार नाही. उमेदवार आला नाही, उमेदवाराला कोणी मत देणार नाही असं म्हणू नका. या सरकारशी आपल्याला लढायचंय. आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा विरोधी पक्षाच्या उमेदवारानं गद्दारी केली, तीनदा निवडून दिला असताना लगेच खासदारकीचा राजीनामा देऊन पक्ष बदलला आणि पुन्हा रिंगणात उतरले. आणि त्यावेळा निवासरावने 90,000 मतांनी पराभव केला. आणि त्यावेळेला तर 2 पक्ष होते, आता 3 पक्ष आहेत. मग आता पराभवाचं मार्जिन किती वाढलं पाहिजे? तीच माझी अपेक्षा आहे पाटण तालुक्यातून, पाटण मतदारसंघातून, सॉरी, पाटण मतदारसंघातून प्रचंड मोठ्या बहुमतानं आपण ही निवडणूक जिंकायची आहे. या निवडणुकीमध्ये 5 महत्वाचे मुद्दे आहेत. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांची परिस्थिती, त्यांच्या आत्महत्या, भ्रष्टाचार, नुसताच आर्थिक भ्रष्टाचार नाही तर नैतिक भ्रष्टाचार. ज्या प्रकारे सरकार पक्ष फोडून सरकार स्थापन करण्यात आलं, ऑपरेशन कमळ म्हणतात त्याला, पण हे घडलं ते कशामुळे घडलं? नरेंद्र मोदींनी न खाऊंगा न खाने दूंगा म्हणून घोषणा दिली होती 2014च्या आधी. हे महाराष्ट्रातलं सगळं नाट्य घडलं ते नरेंद्र मोदींच्या आशीर्वादानं, राजाश्रयानं, त्यांच्या मान्यतेमुळं, त्यांच्या अप्रुव्हलमुळे मिळालेलं आहे. हे आपोआप काही नगरपालिकेमध्ये घोटाळा नाही आहे. नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रातले महाविकास आघाडी सरकार पाडलं. पहिल्यांदा शिवसेनेमध्ये फूट पाडली, नंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली, आणि त्यामुळे त्यांना न खाऊंगा न खाने दूंगा म्हणायचा अधिकार नाही आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती, काही जणांना राज्यसभेच्या तिकीटं दिली, काही जणांना पैसे दिले, खोक्यांचा बाजार केला, घोडा बाजार केला. महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राची गरीब डोंगर कपारीमध्ये राहणारी माणसं ही गद्दार नाहीत. त्या गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आज इंडिया आघाडीच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिलेली आहे. अचानक दिलेली आहे, पूर्वतयारी नव्हती. पण तुमच्यासारखा हा डोंगरी भागातला उमेदवार आहे, जावली खोऱ्यातला उमेदवार आहे, पाटणमधल्या डोंगरी भागाची दुःख त्या जावलीमधल्या सुपुत्राला माहिती आहेत. माझ्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री म्हणून त्यांनी काही दिवस काम केलेलं आहे. आता कुठं ना कुठं तरी काहीतरी गैरमार्गाचा वापर करून दहशत निर्माण करायचा प्रयत्न चाललाय. पण शशिकांतजींनी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते तुमच्याशी प्रामाणिकपणे 5 वर्ष खासदार म्हणून काम करतील, तुमची कामं करतील. आज माथाडी कामगार चळवळीतून पुढे नेता आहे. आपल्या पाटण तालुक्यातली काही माणसं बुड्या मारतायत, पण सबंध माथाडी कामगार चळवळ ही शशिकांत शिंदे यांच्या मागे आहे याची निश्चित ठेवा. आज या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये स्वतः आदरणीय पवार साहेबांनी ज्या जिद्दीनं सबंध महाराष्ट्र ढवळून काढलेला आहे, विदर्भ काय, मराठवाडा काय, आपला परिसर काय, त्यामुळं 7 तारखेला मतदान होताना आपल्या भागात तर निकाल लागेल लागेल, पण महाराष्ट्रात सबंध निकाल लागल्यानंतर आपल्याला कळून येईल की गद्दारांना गद्दाराची जागा दाखवली जाईल. 3 पक्ष एकत्र आहेत. मला कार्यकर्त्यांना विनंती करायची, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती करायची, आपल्या बूथ कमिट्या काही झाल्यात काही झाल्या नाहीत. हर्षद कदम यांना विनंती करायची, तुमच्या बूथ कमिटी काय झालेल्या आहेत, तिघा एकत्र बसा, एकही बूथ मोकळा राहिला नाही पाहिजे. एकाही बूथमध्ये मतदार यादी वाटून घ्या, घरी जावा, पॅम्फलेट उमेदवारांची द्या, काही प्रश्न असले तर सांगा. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दिवस रात्र एक करून ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला लढलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपल्याला जिवंत ठेवायचा असेल, आज यशवंतरावजी चव्हाण यांची कर्मभूमी म्हणून अभिमानाने या भूमीचं नाव घेतो. या सातारा जिल्ह्यामध्ये अजूनही जातीवादी विचारांचा खासदार झालेला नाही, ती परंपरा मोडू नका, एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आपण याला मला अभिमान वाटला की आज 2 दिवसाच्या सभेनंतर इतक्या मोठ्या संख्येनं आपण इथं आला आणि त्यातच या निवडणुकीच्या विजयाचं निश्चितच गुपित आहे. पुन्हा एकदा शशिकांतजींना शुभेच्छा देतो आणि तुम्ही दिवस रात्र एक करून त्यांना निवडून आणायला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.